वरळी असं नाही आहे पूर्ण मुंबई यामध्ये जे अनेक वर्षाची अस्वच्छता आहे ना ती साफ करायची आहे आणि ती साफ करायला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे मी एवढंच सांगतो यामध्ये मुंबईकरांचं आरोग्य जे आहे हे सुदृढ राहावं प्रदूषणमुक्त मुंबई व्हावी स्वच्छ व्हावी सुंदर व्हावी निरोगी व्हावी हे आमचं टार्गेट आहे अजेंडा आहे त्यामुळे कुणाला काय वाटतं यापेक्षा मुंबईकरांना काय वाटतं याला आमचं महत्व आहे चार मुद्द्यांचं त्यांनी प्रतिज्ञापत्र आणलं होतं तेव्हा त्यांची ऑफस्थाली असं महाविकास आघाडी सरकार हे तीन वर्षांपूर्वी गेलं होतं नाही तर ते, ते गेलं सरकार ते जात सरकार बरोबर सगळं गेलं म्हणून तर आम्ही स्वच्छता करतोय जी घाण अडीच वर्षात झाली आहे ती सफाई करतो आहे काही लोकं म्हणतात मुंबईची लूट होती आहे परंतु मुंबई महापालिकेच्या तिजोरीची ज्या तिजोरीवर ज्यांनी दरोडा टाकला ते दरोडेखोर जर आम्हाला आरोप करत असतील तर ही जी काय स्वच्छता ही मुंबईकरांसाठी करतो आहे आम्ही आणि त्यामुळे खरं म्हणजे हे डीप क्लीन ज्या आहे त्या, त्या विरोधकांना वाटतंय आपलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये क्लिन क्लीन स्वीप होऊ या भीतीने त्यांची भंभेरी उडालेली आहे पण त्यांच्या आरोपांना आम्हाला उत्तर देण्याची आवश्यकता नाही हे कामाने आम्ही उत्तर त्यांना देतो साहेब आदित्य ठाकरे यांच्या अडीच वर्ष मध्ये घाण केली ती आम्ही साफ करतो टाकला त्यांनाही साफ करणार त्यांना दोन हजार चोवीस ला कोणती घाण साफ होते आणि कोण कचऱ्याच्या डब्यात जात आहे हे कळेल आदित्य ठाकरे हे त्या विभागाचे कार्यक्षम आमदार आहेत लोकप्रतिनिधी आहेत वरळीची जनता त्या मतदारसंघाची त्यांच्या पाठीशी थांब पडेल आहे आणि आदित्य ठाकरेंना राज्याचे मुख्यमंत्रीविधी घाबरतात हे आपण पाहिले आहे